नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण झटपट होणारा मेदूवड्याची रेसिपी पाहतोय. तर तुम्हाला सुद्धा डाळ तांदूळ भिजवायची अजिबात गरज नाही. झटपट होणारा हा मेदूवडा आज आपण बटाट्यापासून बनवतोय. बटाटा मेदूवडा सुद्धा तुम्ही म्हणू शकता. आता ही रेसिपी कशी आहे ते तुम्हाला पुढे बघायला भेटेलच, पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल घंटीसुद्धा दाबा, म्हणजे येणारे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. इथे तुम्ही बघू शकता कुरकुरीत मेदूवडा आतून पोकळ जाळीदार असा बनवणार आहोत. नेहमीचेच आपल्याला पोहा, उपमा, इडली, डोसा हे खाऊन कंटाळा तर येतोच येतो, त्यावेळी तुम्ही झटपट होणारा हा मेदूवडा नक्की बनवू शकता. त्यासाठी इथे दोन कच्चे बटाटे लागणार आहेत. आता हे दोन कच्चे बटाटे आपल्याला वरची साल काढून घ्यायचे. साल काढून घेण्या अगोदर आपल्याला स्वच्छ वरतून धुवून घ्यायचं आहे, माती वगैरे लागलेली असते. तर आता स्वच्छ धुवून आपल्याला वरची साल काढून छान अगदी छोट्या किसनीनं किसा किंवा अगदी मोठ्या किसनीनं किसा, किसून घ्यायचे आहेत. आता इथे बारीक लांब पडायला पाहिजे, बारीक पडायला पाहिजे असं काही नाही, आपल्याला जसं हवं तसं तुम्ही किसून घेऊ शकता. तर इथे बघा छान असा बटाटा किसून घेतला आहे. आता हा बटाटा आपण पाण्यामध्ये ठेवून दिलेला आहे, ज्याच्याने त्याचं स्टार्च बऱ्यापैकी निघून जाईल आणि जो बटाटा आहे तो सुद्धा काळा पडणार नाही. बटाटा किसलेला साईडला ठेवून दिला. कढईमध्ये तेल दोन चमचे घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी करायची. जिरं, कढीपत्ता, हिंग आणि बारीक कट करून घेतलेली भर आपल्याला इथे एक दोन मिरची वापरायची आहे. तर लहान मुलं खाणार असतील तर जर प्रमाण कमीच ठेवा तुम्ही. त्याच्यानंतर बघा त्याच्यामध्ये जो बटाटा आपण किसून घेतलेला होता तो बटाटासुद्धा घालून घेतलेला आहे. आता तो बटाटा घालत असताना सर्व पाणी त्याचं पिळून काढायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला हा बटाटा याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. बटाटा घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि इथे आपण दीड कप पाणी घालून घेणार आहोत. आता दीड वाटीसुद्धा घालू शकता, वाटी किंवा कपाचं प्रमाण तुम्ही सेट करू शकता. आता याच्यामध्ये कोथिंबीर घातली भरपूर सारी आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. याच्यामध्ये बघा आता गॅसची फ्लेम आपल्याला इथे फक्त छोटीशी हलकीशी उकळी काढायची आहे बटाटा घातल्यानंतर, जास्त आपल्याला शिजवायचा नाही बटाटा. आणि त्याच्यानंतर गॅसची फ्लेम लो करून आपल्याला दीड कप इथे आपण रवा घेतलेला आहे, बारीक मोठा कोणताही तुम्ही घेऊ शकता. आता हा रवा बघा इथे आपल्याला थोडा थोडा करून ज्या पद्धतीने आपण उपमा बनवतो त्या पद्धतीने थोडा थोडा करून गाठी वगैरे अजिबात राहू द्यायच्या नाहीत. छान असा मोकळा करून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे मस्त. त्यासाठी झाकण ठेवायचं आहे आपल्याला ह्याच्यावरती आणि झाकण ठेवून मस्त शिजवून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं ला लो फ्लेमवरती आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे.
तर आता वाफ निघते तोपर्यंत आपण एक चटणी बनवून घेऊया. आता इथे पाव कप खोबरं घेतले, दोन मिरच्या घेतलेत, सहा ते सात लसूण पाकळ्या, एक इंच आलं घेतलेलं आहे, भरपूर सारी कोथिंबीर, थोडंसं पाणी घालून इथे छान असं वाटण बनवून घेतलेलं आहे चटणीसाठीचं. ते साईडला ठेवून दिलं आणि हा रवासुद्धा आपण जो फुललेला होता तो काढून घेतला आहे ताटामध्ये आणि तो सुद्धा थंड करायला ठेवून दिला. एक छोटीशी फोडणी करूया चटणीसाठी. त्यासाठी तडका पॅनमध्ये तेल घातलं दोन चमचे आणि त्याच्यामध्ये बघा मोहरी, कढीपत्ता, हिंग, हळद याची फोडणी आपल्याला घालायची आहे ती चटणीवरती. आता छान ही फोडणी अगदी मस्त याच्यावरती चटणीवरती घालून घेतलेली आहे. चटणीचा कलर बघू शकता आणि खूप छान अशी चटणी या पद्धतीने चवीला होते. आता इथे तुम्ही फुटाण्याची डाळसुद्धा तुम्हाला वापरायची असेल वापरू शकता किंवा एखादा चमचा दही वापरायचं असेल तर वापरू शकता. पण जास्त आपल्याला जर ठेवायची असेल म्हणजे बराच वेळ राहायची असेल तर इथे दही वापरू नका आणि लगेच संपवायची असेल तर दही वापरलं तर अजून छान लागते. तर आता चटणी बनवून तयार होती, थोडंसं मीठ घालून छान मिक्स करून घेतली, चटणी साईडला ठेवून दिली. तोपर्यंत आपलं इकडे जे बॅटर आपण घेतलेलं होतं रव्याचं ते सुद्धा बघा थंड झालेलं आहे आणि रवा आणि बटाट्याचा मेदूवडा खूप छान लागतो चवीला. तर आता या पद्धतीनं बघा थंड झाल्यावरती हातावरती छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि मस्त या पद्धतीनं आपल्याला बनवून घ्यायचे आहेत गोळे. थोडेसे हातावरती दाबून घ्यायचे आणि मध्ये होल करायचा आहे. अगदी मेदूवड्याचा शेप तुम्ही इथे द्यायचा आहे ज्या पद्धतीने आपण मेदूवडे बनवतो. तर आता हे मेदूवडे बघा एक एक करून आपण सर्व तयार करून घेऊया. इथे अगदी थंडसुद्धा पीठ जास्त करायचं नाही, जास्त थंड झालं की मग हाताला चिकटलं जातं. तर इथे बघू शकता अजिबात तेल वगैरे हाताला लावलेलं नाही तरीसुद्धा पटपट आपले मेदूवडे बनवून तयार होतात. तर या पद्धतीनं बघा तुम्हीसुद्धा झटपट ही रेसिपी बनवू शकता. अगदी तुम्ही उशिरा जरी उठला तर नाश्त्याला झटपट काहीतरी बनवायचं असेल तरीसुद्धा बनवू शकता. असं नाही की आपण फक्त संडेलाच बनवू शकतो असा किंवा सुट्टीच्या दिवशी, अगदी कोणत्याही दिवशी तुम्ही झटपट बनवू शकता. पाहुणे आले तरीसुद्धा तुम्ही पटकन होणारा हा नाश्ता बनवू शकता. तर आता कढईमध्ये भरपूर सारं तेल घातलेलं आहे आणि बघा तेल छान कडकडीत गरम झालं की आपल्याला मीडियम फ्लेम ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती अजिबात मेदूवडे तळायचे नाहीत. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला अगदी संपूर्ण शेवटपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत हे मेदूवडे तळून घ्यायचे आहेत. आता मेदूवडे टाकत असताना बघा आपल्याला तेल वगैरे उडण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी हळूवार हाताने टाकायचे आहेत. आणि इथे आता बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे जेव्हा छान असा कलर यायला लागतो त्यावेळी आपल्याला सतत हलवायचा आहे आलटीपलटी करून, म्हणजे अगदी छान दोन्ही रंगावर दोन्ही साईडनी छान एकाच रंगावरती मस्त भाजले जातात. आणि शक्यतो करून इथे अजिबात गॅसची फ्लेम वाढवू नका. गॅसची फ्लेम वाढवली तर अगदी मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे बघा शेवटपर्यंत या पद्धतीनेच आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहेत. आता पहिली बॅच आपण काढून घेतलेली आहे. आता ही दुसरी बॅचसुद्धा बघा या पद्धतीनंच तळून घेऊयात. लगेच आपल्याला मेदूवडे टाकल्या टाकल्या त्यांना अजिबात चमचा लावायचा नाही. एक तीन सॉरी एक दोन ते दीड मिनिटानंतर आपण इथे चमचा लावू शकतो आणि नंतर आपल्याला पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा छान तळून घ्यायचे आहेत. आता हे बघू दुसरी साय दुसरी बॅचसुद्धा आपली इथे तयार झालेली आहे. आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकता आणि अगदी कुरकुरीत असे मस्त मेदूवडे तयार झालेले आहेत. आणि अशा पद्धतीचा जर नाश्ता असेल झटपट होणारा तर कुणाला आवडणार नाही. कधी ना कधी आपल्याला बाहेरचा मेदूवडा भरपूर खावासा वाटतो, तर असा हा मेदूवडा तुम्ही घरीच बनवू शकता आणि ते खूप कमी साहित्यांमध्ये. आतून बघू शकता तुम्ही किती छान अगदी जाळीदार झालेला आहे, पोकळ झालेला आहे. तर सोबत चटणीसुद्धा दाखवलेली आहे. त्यामुळे रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. कोणत्याही क्षणी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल घंटी दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. शिवाय माझे व्हिडिओ अगदी तुम्ही शेवटपर्यंत संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. रेसिपी तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा अजिबात विसरू नका.
आणि अशा छान छान साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी मात्र जरूर यश अँड मॉम चॅनलला सबस्क्राईब करा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.